आपल्या संस्कृतीत आणि वैद्यकीय क्षेत्रात हळदीला एवढं महत्त्व का आहे? स्वग्राममध्ये हळदीची लागवड नैसर्गिक पद्धतीने केली जाते, कोणतंही खत नाही वापरलं जात. आणि ही हळद आम्ही जमिनीतच सुकवतो आणि नंतर वापरण्यासाठी काढतो. त्यामुळे हळदीचे गुणधर्म तसेच राहतात आणि आपल्याला त्याचा योग्य वापर करता येतो. हळदीचे एवढे गुणधर्म आहेत की आपल्या संस्कृतीमध्ये हळदीला महत्त्वाचे स्थान आहे. त्याचे वैद्यकीय गुणधर्म खूप आहेत. लिवर, ब्लड सर्क्युलेशन, स्किन आणि घशासाठी हळद फार उपयुक्त आहे. अनेकविध आयुर्वेदिक गुणधर्मासोबतच कुरकुमिन या अँटिऑक्सिडंट तत्वामुळे कॅन्सर, हाय बीपी, हार्ट अटॅक आणि डायबिटीजमध्ये उपयोगी आहे. कुठेही जखम झाली की पहिल्यांदा आपण हळद लावतो. आपल्या संस्कृतीमध्ये तेजाला आणि बुद्धीला अपार महत्त्व आहे आणि याचेच प्रतीक म्हणून देवपूजा करताना हळद वापरली जाते आणि कुंकू बनवण्यासाठी सुद्धा हळदीचाच वापर केला जातो. विचार करा, त्यामुळे ती त्वचेसाठी खूप महत्त्वाची आहे. परंतु आजकाल मार्केटमध्ये उपलब्ध असणारी हळद ही शिजवून, प्रक्रिया करून मग त्याची पावडर करून वापरली जाते. त्यामध्ये भेसळ करणं पण सोपं आहे. तर हळद काढल्यानंतर ओली असताना खिसून मग उन्हात वाळवावी आणि मग तिची पावडर करून वापरावी. ही हळद कोणतेही गुणधर्म सोडत नाही. आपण सर्वांनीच आपल्या भावी पिढ्यांसाठी आपल्या रोजच्या आहारामध्ये नैसर्गिक हळदच वापरली पाहिजे. स्वग्राममध्ये कस्तुरी हळद, आंबे हळद, खाण्याची आपली पिवळी हळद आणि काळी हळद सुद्धा लागवड केलेली आहे.